धनगर समाजाचे जालन्यात आमरण उपोषण, आमदार बबनराव लोणीकर यांचा जाहीर पाठिंबा. जालना प्रतिनिधी. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी दीपक बोऱ्हाडे यांनी जालना शहरातील अंबड चौफुली येथील अहिल्यादेवी होळकर स्मारकस्थळी आमरण उपोषण सुरू केले आहे. सायंकाळी माजी मंत्री आणि भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांनी उपोषणस्थळी भेट देत आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला. त्यांनी सांगितले की, धनगर समाजाची ही मागणी न्यायोचित असून ती मुख्यमंत्री आणि सरकारसमोर ठामपणे मांडली जाईल. दीपक बोऱ्हाडे यांनी स्पष्ट केले की, 70 वर्षांपासून झालेल्या चुकीमुळे समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवण्यात आले आहे. आरक्षण मिळेपर्यंत उपोषण सुरू राहील आणि राज्यभरात साखळी आंदोलने केली जातील, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला.
वतीनं
मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या पार्श्वभूमीवर सुरू झालेले हे उपोषण समाजाच्या ऐक्यामुळे अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे.
दीपकजी बोराडे हे उपोषणाला बसलेले आहेत. धनगर समाजाला STच्या सवलती मिळाल्या पाहिजेत, हा लढा गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. या संदर्भात अनेक वेळा आंदोलनं झाली आणि आज दीपकजी बोराडे यांचं उपोषण सुरू झाल्याची माहिती मला मिळाली. ते प्रत्यक्ष मला एकदा भेटले आणि त्यांनी सांगितलं की मी समाजाचा लढा उभा करणार आहे, उपोषणाला बसणार आहे. या आठवड्यातच माझी त्यांची भेट झाली होती आणि ते उपोषणाला बसल्याची माहिती मला सोशल मीडियाच्या माध्यमातून मिळाली. बाबा आठवले यांनी मला फोन केला. मी सकाळी जिथं ढगफुटी झाली, मुसळधार पाऊस पडला, शेतकऱ्याची पिकं गेली आणि त्या दौऱ्यात दीपकजी बोराडे आणि धनगर समाजाच्या या मागणीला पाठिंबा देण्यासाठी, या आंदोलनाला प्रत्यक्ष भेटण्यासाठी उपस्थित आहे. धनगर समाजाची जी मागणी आजची नाही आहे, गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी आहे. अनेक वेळा याच्यावर आंदोलनं झालेली आहेत आणि न्याय मागणीसाठी किंवा या समाजाला कोणाचं हिसकावून घ्यायचं नाहीये, कोणाच्या ताटातलं ओढायचं नाहीये की धनगर समाज हा गरीब समाज आहे आणि या समाजाला आदिवासींच्या सगळ्या सवलती मिळाल्या पाहिजेत, आदिवासींचं आरक्षण, आणि यासाठीचा हा लढा आहे, यासाठीचं हे आंदोलन आहे. या आंदोलनाची सुरुवात आज जालना जिल्ह्यातून झाली आणि या आंदोलनाला माझा पाठिंबा आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, सरकार आहे आणि सरकारला मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना यापूर्वी बोललो होतो, माझं एक पाठिंब्याचं पत्रही दिलं होतं. माझा आजही पाठिंबा आहे, मी तुमच्या सोबत आहे. मधल्या काळात धनगर समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी काही प्रश्न घेऊन जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयावर आंदोलन केलं होतं. दिवसभर शांततेत आंदोलन झालं. RDC आहेत, SDM आहेत, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी निवेदन घ्यायला खाली यावं अशी मागणी होती. त्यावेळेला RDC किंवा कलेक्टरनं दखल घेतली नाही आणि दखल न घेतल्यामुळं तिथलचा मॉब किंवा तिथलची तरुण मुलं की आम्ही उपोषण करतोय आणि आमच्या उपोषणाची कलेक्टर किंवा RDC दखल घेत नाहीयेत, कोणी निवेदन घ्यायला येत नाहीये, 5 लोकांच्या वर आम्हाला कार्यालयात जाऊ दिलं जात नाहीये. समाज आक्रमक झाला आणि त्यावेळेला काही प्रकार घडला, पोलिसांनी काही गुन्हे दाखल केले आणि त्यावेळेला मी स्वतः SPला बोललो, ॲडिशनल SPला बोललो आणि तुमच्या फुटेजमध्ये आल्यापेक्षा 10 पट लोकांवर तुम्ही जास्त गुन्हे दाखल केले आहेत. ही प्रशासनाची चूक आहे. मी विधानसभेत सुद्धा मांडलं की जर RDC किंवा SDM तिथे गेले असते तर हा प्रकार घडला नसता. आजही बंजारा समाजाचं आंदोलन चालू आहे 7 दिवसापासून आणि या आंदोलनाला भेट देण्यासाठी प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी आले नाही अशी त्यांची तक्रार होती. मी सकाळी RDCला फोन केला, त्यांना आठवण करून दिली की धनगर समाजाचं शांततेतलं आंदोलन प्रशासनामुळं चिघळलं होतं आणि त्यावेळेला विनाकारण मग खोटे माटे गुन्हे दाखल झाले, कारवाया झाल्या आणि त्यावेळेला कोणालाही अटक करू नये म्हणून मी सुद्धा त्यावेळेला भूमिका घेतली.